नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हा केळीचा घड दाखवत आहे. तुम्ही पाहत आहात तो घड आहे सोनकेळीचा. माझ्याकडे पूर्वी केळीचं झाड होतं, त्याला भरपूर केळी आल्या होत्या आणि मी ते व्हिडिओ the video टाकून तुम्हाला ते दाखवलेलं सुद्धा होतं. सर्वांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. आणि त्यानंतर मी माझ्याकडील केळीचे रोपं मी माझ्या मैत्रिणीला दिले होते आणि तिच्याकडे आता भरपूर केळीचे रोपं तयार झालेले आहेत आणि हे केळी त्यांच्याकडूनच मी आणलेली आहे. तर पुढे हा व्हिडिओ पाहू आपण, केळीचं झाड पाहूयात, केळीचा घड पाहूयात. चला आज आपण हा केळीचा घड पाहूयात. तर हे केळीचं रोप माझ्याकडे नाहीये, माझ्या मैत्रिणीकडे दिलं होतं मी आणि त्यांनी लावलेलं आणि नंतर मग त्यांच्याकडे एवढ्या सगळ्या केळीचे रोपं तयार झालेले आहेत आणि बरोबर एक दीड वर्षांनी ह्या केळीला असा घड लागलेला आहे. तर ह्या केळीची आता साईज तुम्ही पाहू शकता, मोठी झालेली आहे. माझ्याकडे थोडी छोटी साईज होती, पण आता याची केळीची साईज थोडी मोठी झालेली आहे. आणि आता हा घड कापायचा आहे. तर या घडामुळे ही केळीचं झाड वाकलेलं आहे आणि जेव्हा आपण घड कापणार तेव्हा हे केळीचं सुद्धा रोप झाड कापून टाकायचं आहे. तर तुम्ही पहा हे किती सुंदर रीतीने असं केळीचं घड तयार झालेलं आहे आणि पिवळ्या केळी झालेल्या आहेत. आणि मी सुद्धा एक केळीचा आता स्वाद घेत आहे. खूप छान आणि गोड केळी आहेत, सोनकेळी आहेत. मागे माझे तुम्ही सर्वांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि माझ्याकडे आता हे रोप नाहीये, पण कुणाकडे असेल तर नक्कीच तुम्हाला सोनकेळी कशी असतात ते आठवत असेल.
धरावं लागेल ना दोघं,
नाही नाही गरज नाही, जेव्हा अर्धा होईल तेव्हा मग पकडायचे.
करा व्हिडिओ काढा.
तर आता हा केळीचा घड आपण कापून घेत आहोत आणि ह्या एक दोन केळी पिकल्या की घड कापून घ्यायचा असतो. आता आता पाहूयात किती घडाला केळी आलेली आहेत त्या.
मी म्हणलं पिकल्याच होय साईडला केळी.
तर एका घडामध्ये अठरा, सतरा, सोळा अशा केळी आहेत आणि आठ ते नऊ घड आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर केळीचा कलर आहे आणि बिना केमिकल आहे, अजिबात याला केमिकलचा वगैरे काहीही मारलेलं नाहीये आणि खूप गोड असतात ह्या केळी. आणि एकच पिकलेली केळी निघाली, नंतर हा घड काढून घेतलेला आहे.
तर माझे पूर्वीचे केळीचे व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलेले असावेत, तर हा पुन्हा हा व्हिडिओ पहा. भरपूर केळीची माहिती मी सांगितलेली आहे. आणि अगोदर घड कापून घेतला आणि आता हे केळीचं झाड सुद्धा आपण कापून टाकणार आहोत. साईज सुद्धा मोठी झालेली आहे आणि खूप सुंदर चवीची ही सोनकेळी आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर पूर्वीचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.